सुखी संसारासाठी एकवीस नियम. घरात कायम सूख समृद्धी नांदेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. नंबर एक, बेडरूममधील बेडवर बाहेरील व्यक्तीला बसू देऊ नये. बाहेरील व्यक्तीचा प्रभाव पती पत्नीच्या संबंधांवर पडतो. नंबर दोन, बेडरूमचा दरवाजा घराबाहेर बागेत किंवा अंगणात उघडत असेल तर पती पत्नीच्या आयुष्यात तिसऱ्या व्यक्तीचा प्रवेश होण्याची शक्यता वाढते. नंबर तीन, बेडरूममध्ये जाण्यासाठी घरातूनच प्रवेश असावा. बेडरूमला शक्यतो एकच दरवाजा असावा. बाहेर पडणारा दरवाजा असेल तर तो जास्तीत जास्त वेळ बंद असावा. नंबर चार, बेडचे सरळ प्रतिबिंब पडेल असा आरसा बेडसमोर नसावा, अन्यथा पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण होतो. त्या आरशावर पडदा लावावा. नंबर पाच, दोन वेगळे बेड किंवा दोन गाद्या असणाऱ्या बेडवर झोपू नये. याने पती पत्नीमध्ये मतभेद वाढत जातात. नंबर सहा, बेडरूममध्ये पती पत्नीचा एकत्रित प्रसन्नचित्त फोटो पिवळ्या रंगाच्या फ्रेममध्ये लावावा. याने दोघातील प्रेम वाढते व संसार सुखाचा होतो. नंबर सात, बेडरूमला निळा, काळा किंवा लाल रंग वापरू नये. सौम्य पिवळी छटा किंवा गुलाबी रंग बेडरूमसाठी अतिउत्तम समजला जातो. नंबर आठ, पती पत्नीची बेडरूम नैऋत्य, दक्षिण किंवा पश्चिम दिशांना असावी. नंबर नऊ, कुटुंबाचा ग्रुप फोटो हॉलमध्ये दक्षिणेकडील भिंतीवर लावावा. त्यायोगे कुटुंबातील व्यक्ती एकमेकांशी प्रेमभावाने वागतात. नंबर दहा, बेडरूममध्ये फुलांचा गुच्छ आवर्जून ठेवावा. फुलदाणी असेल तर एकच फूल ठेवण्याऐवजी जास्त फुले ठेवावीत. नंबर अकरा, राधाकृष्णाचा फोटो असणारी फ्रेम बेडरूमच्या वायव्य दिशेला लावावी. पती पत्नी यांमधील प्रेम वृद्धिंगत होते, वाढत जाते. नंबर बारा, ऋषीमुनी, साधू, संन्यासी यांची चित्रे बेडरूममध्ये चुकूनही लावू नयेत. मनात विरक्ती निर्माण होते. नंबर तेरा, घरात उपवर मुलगी असेल तर तिची बेडरूम वायव्येला असावी. त्यामुळे विवाह लवकर जुळतात. उपवर मुलीची बेडरूम नैऋत्य किंवा दक्षिणेला नसावी. मुलगी अहंकारी व आक्रमक वृत्तीची बनते.
नंबर चौदा, बेडरूममधील अवजड वस्तू जसे की बेड, मेकअप, आरसा महिन्यातून किमान एकदा जागच्या जागी थोड्याशा हलवाव्या. त्यामुळे ऊर्जेचा प्रवाह सातत्याने वाहत राहतो. नंबर पंधरा, बेडरूमचा दरवाजा आवाज करणारा नसावा. त्यामुळे पती पत्नीच्या वैवाहिक आयुष्यात अनपेक्षित अडचणी येतात. नंबर सोळा, पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील तर शेंदूरच्या डबीत कुश ग्रंथी ठेवाव्यात. घरात सुख शांती नांदू लागेल. कुश ग्रंथी म्हणजे कुश नावाचे गवत येते. त्याच्या मुळापासून मणी तयार करून त्याची बनवलेली माळ म्हणजे कुश ग्रंथी. नंबर सतरा, बेडवर बसून जेवण करू नये. घरात दारिद्र्य येते. नंबर अठरा, पती त्रास देत असेल तर प्रथम तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. नंबर एकोणीस, कोणत्याही स्त्रीच्या हातचा आयता तयार केलेला विडा पतीला खाऊ देऊ नये. विड्यामध्ये वशीकरण करण्याचे प्रचंड सामर्थ्य असते. नंबर वीस, टाकाऊ व अनावश्यक वस्तू बेडरूममध्ये साठवून ठेवल्याने विनाकारण भांडणे व आजारपण पाठी लागते. नंबर एकवीस, बेडरूममध्ये टी व्ही अजिबात नसावा. बेडरूम ही विश्रांतीची जागा होय. इथे पती पत्नी एकमेकांना दिवसभरातील अनुभव सांगतात, निवांत गप्पा मारतात. म्हणूनच बेडरूममध्ये कोणतेही बौद्धिक काम करू नये. नंबर बावीस, रात्री वाईट व भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे उशाशी ठेवून झोपावे. सकाळी ते पाणी एखाद्या झाडाला घालावे. वाईट स्वप्न पडणे बंद होईल. हे काही वास्तुनियम आहेत ज्यांचे पालन करून तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनाला सुखी आणि समृद्ध बनवू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.